परिवर्तन विकास आघाडीचे अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांच्या प्रचारार्थ कर्जतमध्ये सभा संपन्न. Gavchi Khabar Newsनं घेतलेला वृत्तांत. कर्जत खालापूर मतदारसंघात प्रचार अंतिम टप्प्यात आला असताना परिवर्तन विकास आघाडीचे अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांच्या प्रचार सभा कर्जत येथील टिळक चौकात रविवारी सायंकाळी सभा घेऊन आजीबाईचा किस्सा सांगत मला गुवाहाटीला जायचं नाही आणि टेबलावरही नाचायचं नाही असं सांगत सर्वसामान्य जनतेच्या सेवेसाठी असणारी रिक्षा निशाणी घेतली असून मला येथील जनतेची सेवा करायची आहे असं विरोधकांना टोला लगावला. कार्यकर्त्यांच्या आग्रहामुळे ही कॉर्नर सभा घेतली, मात्र गर्दी पाहून ही जाहीर सभा असल्याचं दिसत आहे, त्यामुळे माझा विजय निश्चित असल्याचा विश्वास उमेदवार सुधाकर घारे यांनी व्यक्त केला. यावेळी परिवर्तन विकास आघाडी नेते दत्तात्रय मसूरकर, अशोक भोपतराव, भरत भगत, एकनाथ धुळे, भगवान भोईर, अजय सावंत, अंकित साखरे, संतोष बैलमारे, सुरेखाताई खेडकर, रंजना धुळे, शेकापचे नेते किशोर पाटील, संतोष जंगम, नारायण डामसे, विलास थोरवे, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे नेते उत्तमभाई जाधव, मनसेचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील, प्रवीण गांगल, सचिन कर्णुक यांसह विविध संघटनांचे नेते आणि सुधाकर घारे यांच्यावर प्रेम करणारे शेकडो समर्थक या सभेला उपस्थित होते. यावेळी नेतेगणांनी जोरदार फटकेबाजी करत 20 तारखेला रिक्षा निशाणी समोरील बटन दाबून सुधाकर घारे यांना विधानसभेत पाठवूया असं आवाहन केलंय.
रिक्षानी घेतली. ती म्हणते, बाबा बरं झालं तू रिक्षानी घेतलीस, बरं झालं तू विमान घेतलं नाहीस. मी बोललो आजीबाईला, आजीबाई मी निवडून आल्यानंतर मला गुवाहाटीला पळून जायचं नाही, मला टेबलावर डॅन्स करायचा नाही, तर माझ्या जनतेच्या प्रत्येक माणसाच्या हातात हात घालून या मतदारसंघाचा विकास करायचा आहे. म्हणून मी सर्वसामान्य माणसाची रिक्षा निशाणी घेतली. माझ्या सर्वसामान्य माणसा
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.